नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की चांगलं पॉवरफुल आणि एनर्जेटिक सेक्स आपण कसा करू शकतो आणि कसा करायला पाहिजे याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा मार्गदर्शन करीत असतो. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच लोकांना सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली पॉवरफुल आणि एनर्जेटिक झाली पाहिजे असं नेहमी वाटत असतं, पण त्यासाठी काय करायला पाहिजे त्या त्याच्याबद्दल त्यांना काही नॉलेज नसतं. तेच नॉलेज आज मी इथं देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, जर तुम्ही सेक्स हा शब्द जर बोलला तर मी त्याच्यामध्ये दोन डिव्हिजन करणार. सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जी असते ही सायकोलॉजिकल आणि फिजिओलॉजिकल, म्हणजे बिफोर the bed आणि आफ्टर इन the bed आणि आफ्टर the bed, या तीन ॲक्टिव्हिटीमध्ये आपण या सेक्च्युअल लाईफला आपण डिवाईड करू शकतो किंवा सेक्च्युअल ॲक्टला आपण डिवाईड करू शकतो. तर मित्रांनो, जितके चांगले स्ट्रॉंग रिलेशन तुमच्या पार्टनरबरोबर तुमचे असतील, जितके चांगले हेल्दी असेल, दोघांचं तुमचं अलाइनमेंट चांगलं असेल, दोघांचे तुमची जे केमिस्ट्री असते ती जर चांगली असेल तर तितकं पॉवरफुल आणि एनर्जेटिक सेक्स तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी ज्या दिवशी तुम्हाला चांगल्या प्रकारे पॉवरफुल आणि एनर्जेटिक करायची असेल तर मी तुम्हाला एक सांगेल की बिफोर the bed म्हणजे बेडवर जाण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या रिलेशनवर, तुमच्या तुमच्या टॉकवर, तुम्ही तुमच्या पार्टनरच्या रिलेशनवर याच्याकडे जास्त लक्ष द्या. कारण की सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी म्हणजे एक काम समजून जर तुम्ही करत असाल किंवा एक परीक्षा द्यायची म्हणून जर समजत असाल तर कुठे ना कुठं तुमच्या मनामध्ये अँझायटी, डिप्रेशन आणि फिअर येणार आहे. आणि हेच परफॉर्मन्स अँझायटी जर तुमच्या डोक्यामध्ये आली तर बेडवर त्याची जे ॲक्टिव्हिटी पाहिजे ती कमी प्रमाणात दिसून येते. म्हणून ही परफॉर्मन्स अँझायटी दूर करण्यासाठी जर बेडवर जाण्याच्या अगोदर तुम्ही तुमचे रिलेशन, तुम्ही तुमचं टॉक आणि व्हिज्युअल जे आपले रिलेशन असतात हे जर चांगले ठेवले तर त्याचा बेडवर परफॉर्मन्स पॉवरफुल आणि एनर्जेटिक कन्वर्ट होण्यासाठी नेहमीच मदत होते. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल की जेव्हा तुम्ही केव्हा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असेल तर तुम्ही तुमच्या पार्टनरला कल्पना द्या की आज सकाळीच तुम्ही जेव्हा ऑफिसला जाता किंवा कामाला जाता तेव्हा सांगा की आज आपण संध्याकाळी चांगलं पॉवरफुल आणि एनर्जेटिक आपल्याला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची आहे, त्या हिशोबाने तू तयारीने राहा, मी पण येतो आणि दोघं मिळून आपण चांगली सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करूया. तर त्यासाठी तुम्हाला जे फिजिओलॉजिकल जे आहे आणि सायकोलॉजिकल आहे या दोन्ही गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. सायकोलॉजीमध्ये तुम्हाला मी सांगितलं की तुमच्या रिलेशनवर तुम्ही महत्त्व द्या आणि फिजिओलॉजिकलकडं म्हणजे तुमच्या हेल्दी रिलेशन किंवा म्हणजे तुमच्या बॉडीकडं किंवा तुमच्या खानपानकडं किंवा तुमच्या म्हणजे हायजीनकडं जे सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान पा आपल्याला पाहिजे त्याच्याकडं लक्ष द्या. तर जेव्हा तुम्ही आता सेक्च्युअल ॲक्ट करायला सुरुवात केली आहे तर सकाळपासून तुम्ही फोर प्ले चालू करू शकता, हगिंग करू शकता, I love you बोलू शकता किंवा काही मेसेज पाठवू शकता. आणि जेव्हा केव्हा बेडमध्ये आल्यानंतर बेडमध्ये आल्यानंतर इमिजिएट तुम्हाला स्टार्टिंग करायची नाही आहे. जरी तुमचं इरेक्शन आलेलं नसेल तरी पण तुम्हाला इरेक्शन चांगलं तुम्हाला पण मिळण्यासाठी, तुमच्यामध्ये एनर्जी येण्यासाठी आणि तुमच्या पार्टनरला स्टिम्युलेट करण्यासाठी किंवा एनर्जी येण्यासाठी फोर प्लेला महत्त्व द्यावं लागेल. फोर प्ले जितकं चांगलं करसाल तितकं त्यांना पण ऑर्गॅझम चांगलं स्ट्रॉंग मिळू शकतं. आणि त्याचप्रमाणे जसं जसं तुम्ही फोर प्लेमध्ये पुढं जाता तसं तसे तुमचे इरेक्शन पण वाढत जातं. कारण की आपण जेव्हा आपल्या पत्नीला संतुष्ट करायचा प्रयत्न करतो किंवा फोर प्ले करायचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला इरेक्शनमध्ये पण चांगलाच फरक जाणून येतो. जितके तुमचे पार्टनर फोर प्लेमध्ये स्टिम्युलेट तुम्ही करसाल तितके चांगले तुम्हाला इरेक्शन मिळू शकतं. तर मित्रांनो, फोर प्लेमध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्व जे पाच सहा पॉईंटला द्यायचं आहे ते आहे इरोजनस झोन. इरोजिनस झोन म्हणजे जिथं जास्त नर्व एंडिंग आहेत, जिथं स्टिम्युलेशन जास्त आहे, जिथं त्यांना टच केल्यानंतर टच करा, हाताने करा किंवा बोटाने करा किंवा जिभेनं करा किंवा किसिंगने करा किंवा लिक करा, कोणत्याही प्रकारे तुम्हाला तुमच्या पार्टनरला बेडवर व्हजानल इंटरकोर्स करण्याच्या अगोदर तुम्हाला त्यांच्या इरोजिनस पार्टला स्टिम्युलेट करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण जितके चांगले तुम्ही इरोजिनस पॉईंट तुम्ही समजून घेतले, जितकं चांगलं तुम्ही त्यांना स्टिम्युलेशन केलं तितकं त्यांना इन्व्हॉल्वमेंट त्यांची वाढणार आहे. आणि तुम्हाला मी तुम्हाला नेहमी सांगतो की स्त्रियांना सायकोलॉजिकल लेवलवर सॅटिस्फॅक्शन पाहिजे आणि पुरुषांना फिजिओलॉजिकल लेवलवर सॅटिस्फॅक्शन पाहिजे असतं. तर मित्रांनो, हे इरोजिनस पॉईंट कोणते असतात तर तुम्ही स्टार्ट करा किसिंगपासून. सगळं नंबर वन किस, त्याच्यानंतर नंबर दोन नेक, नंबर तीन हे आपल्या ज्या कानाच्या पाठीमागचा जो भाग असतो तिथं किसिंग करा. नंबर चार तुम्ही ब्रेस्टला सक करा किंवा चांगलं प्रेस करा किंवा हाताने किंवा बोटाने किंवा टंगने त्याला स्टिम्युलेट करा. त्याच्यानंतर बेंबीच्या आजूबाजूला तुम्ही चांगलं स्टिम्युलेट करू शकता, इनर थाईजला स्टिम्युलेट करू शकता. आणि नंतर वजानल पार्टवर जर तुम्ही आलात तर डायरेक्ट वजानल इंटरकोर्स न करता पहिले तुम्हाला व्हल्वाला स्टिम्युलेट करावा लागेल. जो व्हल्वा असतो हा खूप सेन्सिटिव्ह पार्ट असतो आणि क्लायटोरिस ग्रंथीला पण तुम्हाला चांगलं स्टिम्युलेट करावं लागेल आणि बटक आणि टोज किंवा फिंगरिंग हे पण चांगलं असतं. तर याच्यामध्ये तुम्हाला काय होईल की तुम्हाला तिचे इरोजिनस पॉईंट ती कोणत्या पॉईंटवर जास्त स्टिम्युलेट होते आहे आणि त्याच्यामुळे ते त्यांच्या मनातले अँझायटी डिप्रेशन दूर होऊ शकतं आणि तुमच्या मनातले अँझायटी डिप्रेशन दूर होऊन तुमचं पण इन्व्हॉल्वमेंट वाढल्यामुळं तुम्हाला पण चांगलं प्रॉपर इरेक्शन येऊ शकतं. तर वजानल सेक्स हा डायरेक्ट सेक्स न करता किंवा बेडवर जाऊन डायरेक्ट इरेक्शन आल्यानंतर फक्त वजानल सेक्स करायचं, आपलं इरेक्शन झालं, आपलं डिस्चार्ज करून द्यायचं आणि फक्त आपल्याला ऑर्गॅझम मिळवून घ्यायचं, हा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये उद्देशच नसावा. तर मित्रांनो, जसं तुम्ही आता तुम्ही फोर प्ले केलं, फोर प्ले करता करता जेव्हा त्यांना तुम्ही थोडं फिंगरिंग करसाल तर त्यांना जी स्पॉटबद्दल कल्पना सांगा. जी स्पॉटला तुम्ही जितकं चांगलं स्टिम्युलेट करसाल तितके त्यांना चांगले उत्तेजना येऊ शकते. आणि शेवटी नंतर तुम्ही पेनिट्रेटिव्ह, ज्याला व्हजायनल सेक्स आम्ही म्हणतो, मग योनी मार्गामध्ये तुमचं इंद्रिय टाका आणि नंतर हळूहळू सेक्स करा. आणि याच्यासाठी डॉक्टर उमेश मुंदडा यांची एक म्हणजे तुम्हाला मी नेहमी टेक्निक सांगत असतो की ही स्वतः मी टेक्निक डेव्हलप केलेली आहे. ही माझ्या चाळीस वर्षापासून मी प्रत्येक पेशंटला सांगत असतो की जेव्हा केव्हा तुम्ही स्ट्रोकिंग करसाल तेव्हा तेव्हा तुम्हाला स्ट्रोकिंग जे आहे हे रिव्हर्स काउंटडाऊन करायचे आहे. जसं शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव हे कुठे लिहिलेलं नाही आहे, हे मी स्वतः टेक्निक डेव्हलप केलेली आहे आणि ही टेक्निक डॉक्टर उमेश मुंदडाची टेक्निक आहे, असंच फेमस आहे. तर ही जर टेक्निक तुम्ही वापरली तर त्याच्यामध्ये तुम्हाला इजॅक्युलेशनसाठी वेळ घेता येऊ शकतो. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला असं फील होतं की आपलं इजॅक्युलेशन होतं तेव्हा तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळी तुम्हाला पोझिशन चेंज करणं अत्यंत गरजेचं असतं. असं तुम्ही फोर प्लेमध्ये एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास टाकला, त्याच्यानंतर व्हजायनल सेक्स जे तुम्ही करताय, पेनिट्रेटिव्ह सेक्स करताय, त्याच्यामध्ये तुमची ॲक्टिव्हिटी पंधरा ते वीस मिनटं जर गेली तर त्याच्यामधून तुम्हाला दोघांनाही चांगलं ऑर्गॅझम मिळू शकतं, चांगली तृप्ती मिळू शकते आणि चांगलं पॉवरफुल आणि एनर्जेटिक सेक्स ॲक्टिव्हिटी तुमची होऊ शकते. मित्रांनो, छोट्या मोठ्या गोष्टी असतात ह्या तुम्हाला माहीत नसतात, म्हणून मी या व्हिडिओद्वारा तुम्हाला नेहमी नवीन आणि चांगल्या गोष्टी जे तुम्ही आत्मसात केल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही वागलं पाहिजे, म्हणून या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला नेहमी या छोट्या मोठ्या गोष्टी सांगतो. बऱ्याच लोकांचं असं असतं की आपलं पेनिट्रेटिव्ह सेक्स करतात, आपलं इजॅक्युलेशन झालं की उलटं तोंड करून झोपून जातात किंवा बाथरूममध्ये जातात. असं न करता इवन आफ्टर प्लेला पण खूप महत्त्व आहे की सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर पण तुम्ही पेनिस बाहेर काढू नका, वजानामध्येच ठेवा आणि पूर्ण तुम्ही एक पाच ते सात मिनटं कमीत कमी आपलं वजानामध्ये ठेवून काही अजून तुम्हाला किसिंग गिसिंग काही करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. कारण की जे स्त्रियांना ऑर्गॅझम जे आलेलं असतं तर त्यांना मल्टिपल ऑर्गॅझम देण्यासाठी या आफ्टर प्लेची तुम्ही मदत घेऊ शकता. म्हणून मित्रांनो, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की आपल्याला एकच वेळा ऑर्गॅझम येतं, पण स्त्रियांना मल्टिपल ऑर्गॅझम येऊ शकतं. आणि काय होतं नेमकी मित्रांनो की तुम्हाला असं वाटतं की आपले पार्टनर कुठे सॅटिस्फॅक्शन झालं नाही म्हणून तुम्ही एक किंवा दोन किंवा तीन वेळा सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी करण्याचा जो प्रयत्न करता हे चुकीचं आहे. कारण एकच वेळ सेक्स करा, पॉवरफुल आणि एनर्जेटिक करा, जेणेकरून त्याच्यामधून दोघांना पण सॅटिस्फॅक्शन मिळालं पाहिजे, दोघांना उच्च बिंदू गाठता आला पाहिजे, दोघांना प्रॉपर ऑर्गॅझम एकाच वेळी आलं पाहिजे. असं प्रत्येक वेळा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करसाल तर मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.